नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर एम पी एस सी मार्फत ग्रुप बी आणि ग्रुप सी पूर्व प्रशिक्षण देणाऱ्या उमेदवारांची प्रारूप निवड यादी नुकतीच पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर या संदर्भातील संपूर्ण अपडेट पाहूया. तर अशा प्रकारे प्रत्येक कॅटेगरीनुसार पात्र विद्यार्थ्यांची प्रारूप यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर यामध्ये O B C general, O B C female अशा प्रकारे प्रत्येक कॅटेगरीनुसार व्ही जे, त्यानंतर N T B, N T C general आणि फिमेल, त्याचबरोबर एन टी डी आणि एस बी सी, त्यानंतर ऑर्फन म्हणजेच अपंग आणि अनाथ अशा कॅन्डिडेटची पात्र प्रारूप यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर या प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीमध्ये उमेदवाराचा रजिस्ट्रेशन नंबर, कॅन्डिडेटचं नाव, एकूण मार्क्स, त्याचबरोबर जन्मतारीख, जेंडर आणि कॅटेगरी अशा प्रकारे संपूर्ण माहिती प्रसिद्ध करण्यात आली आहे. अशा प्रकारे पात्र आणि अपात्र याद्या दोन्ही प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. तर या परिपत्रकानुसार तुम्ही पाहू शकता की सर्वप्रथम पात्र यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. सर्व याद्या आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करून पाहू शकता. यामध्ये अपात्र यादी देखील प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर या अपात्र यादीमध्ये विद्यार्थ्यांनी यापूर्वी जर योजनेचा लाभ घेतला असेल तर अशा प्रकारे लाभ घेतलेल्या योजनेचं नाव इथे शेरा देण्यात आलं आहे. तर संपूर्ण अपात्र यादी देखील पाहू शकता. तर जवळपास छप्पन्न पेज आहेत. पात्र अपात्र याद्या दोन्हीही एकाच ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. तर यामध्ये महत्त्वाचं परिपत्रक देखील प्रसिद्ध करण्यात आले आहे. तर लक्षात घ्या, सदरच्या मेरिट लिस्टमधून महाज्योतीचं प्रशिक्षण यापूर्वी ज्या उमेदवारांनी घेतलेलं आहे त्यांची नावे निकालातून वगळण्यात आलेली असून त्यांची यादी स्वतंत्रपणे प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्याचबरोबर संवर्गनिहाय यादी सारथी संस्थेला पाठवून सारथी संस्थेकडून लाभ घेतलेल्या उमेदवारांची नावे देखील यातून वगळण्यात येणारच आहे. त्याचबरोबर उमेदवाराचे लिंग, नाव, प्रवर्ग, दिव्यांग व अनाथ अशा नोंदीबाबत अर्ज भरताना जर चूक झाली असेल तर विद्यार्थ्यांनी ही बाब तातडीने महाज्योतीच्या निदर्शनास आणून द्यायची आहे. तर लक्षात घ्या, परीक्षेकरता अर्ज केलेल्या दिव्यांग आणि अनाथ उमेदवार म्हणून नोंद केलेल्या विद्यार्थ्यांची यादी देखील स्वतंत्रपणे प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर लक्षात घ्या, एम पी एस सी गट ब आणि गट क परीक्षा पूर्व प्रशिक्षणाकरता चार संस्थांमध्ये सदरचं प्रशिक्षण उपलब्ध आहे आणि पंचवीस तारीख म्हणजे आजच सायंकाळी सहा वाजेपर्यंत मुदत देण्यात आली होती आणि प्रत्येक संस्थेमध्ये दोनशे पन्नास दोनशे पन्नास एवढीच जागा आहे. त्यामध्ये भगीरथ स्पर्धा परीक्षा केंद्र पुणे, त्यानंतर संबोधी अकॅडमी पुणे, त्यानंतर एच बी देसाई स्पर्धा परीक्षा केंद्र पुणे याचा पत्ता संपूर्ण पी डी एफ फाईलमध्ये देण्यात आला आहे. रिलायबल स्पर्धा परीक्षा केंद्र, तर अशा प्रकारे और संभाजीनगर या ठिकाणी दोनशे पन्नास जागा आहेत. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. तर ज्यांची निवड झाली आहे त्यांना देखील येथे परीक्षा केंद्र जे आहे ज्या ठिकाणी तुम्हाला ट्रेनिंग हवे आहे त्यासाठी link for P W D orphan आणि इन्स्टिट्यूट सिलेक्शन अशा प्रकारे शेवटला लिंक देण्यात आले आहे. लिंकवर क्लिक करायचं आहे. लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाईप करण्यासाठीचं पेज ओपन होईल. ओ टी पी टाईप करायचा आहे आणि आलेल्या फॉर्ममध्ये तुम्हाला सदरचं जे इन्स्टिट्यूट आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर चार इन्स्टिट्यूटपैकी एक इन्स्टिट्यूट तुम्हाला निवडायचं आहे. तर ही फक्त सुविधा आज सायंकाळी सहा वाजेपर्यंतच देण्यात आली होती. सदरची विद्यार्थ्यांची जर गैरसोय झाली असेल तर लवकरच या संदर्भातली अपडेट म्हणजेच वाढवून विद्यार्थ्यांना वेळ मिळेल का अशी अपडेट लवकरच प्रसिद्ध केली जाईल. परंतु अद्याप कोणतीही परंतु या संदर्भात परंतु सदरचे इन्स्टिट्यूट नोंदणी करता फक्त एकच दिवस मुदत देण्यात आली होती. याच्यामध्ये जर वाढ होत असेल तर या संदर्भातल्या अपडेट आपल्या चॅनलवर दिल्या जातील. तर अशा प्रकारे निवड प्रारूप यादी प्रत्येक कॅटेगरीनुसार आणि त्यानंतर इन्स्टिट्यूट सिलेक्शन आणि पात्र आणि अपात्र विद्यार्थ्यांची यादी पाहून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. ऑनलाईन फॉर्म, नोकरी अपडेट्स या संदर्भात खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.